आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा पण दिली. आताच बाबांनी सांगितलं की किरण दादा आणि सरांनी अनुसरूनही सर्वात जास्त आनंद झाला असेल. आता ते गेल्या ते ताई आपल्या आणि बारग्याचे ताई आणि भडंगे ताई, बास बास बाबा असतील तर असेच पाहिजे म्हणजे बाकी हे हे आमचं दुःख बरोबर जाणलं म्हणजे आहे की नाही. तर त्यांना सांगण्याचा उद्देश वेगळा होता, त्याच्या यांनी पाऊल टाकलेलं आहे, कोणत्या उद्देशाने टाकलंय काय टाकलंय. आणि बरीचशी मंडळी आली. आता परमार्ग सेवक आपले शांताराम दादा खांदे आहे, गजानन दादा राठोड आहे, परत दत्ताभाऊ कापसे पाटील आहे, हे इथं येऊन बोलले चांगलं केलं चांगलं केलं. अरे चांगलं केलं तुमच्यासाठी चांगलं केलंय. तुम्ही म्हणायचे ना अनुसरायचं आहे पण कुठं राहायचं कुठं राहायचं, तर ही व्यवस्था मंडळाच्या वतीनं झालेली आहे. आणि बाकी जे बोलायच्या भानगडीत पडले नाही त्यांना माहिती आहे आपल्याला लगेच शब्द पकडतील पाहिजे, त्याच्यापेक्षा भानगडीत पडू नका. कारण यांनी काय विचार केला, शुभेच्छा दिल्या, चांगलंय चांगलंय खूप चांगली आहे, असं आहे तसं आहे, इथं साधू आले पाहिजे, राहिले पाहिजे, सेवा झाली पाहिजे आणि करा तुम्ही.
ये चौघ पहिलीला बोलवा.
<laughs> अण्णांचा सुद्धा आदेश आहे तुम्ही आश्रम टाकला ना आता बारक्याच्या सरांनी किरण सरांनी, मग आता तुम्ही पहा तुम्ही पहा आणि आम्ही कधीतरी उद्घाटनाला येत जाऊ. त्याच्यामुळं असं काही नाही आहे. ही दुसरी शाखा म्हणजे आता पहिली शाखा असताना दुसरी शाखा करायची कशाला, तर याची कारणं वेगवेगळी. इथं यायच्या अगोदर आठ दिवस दरीला यायचं, तिथं इंजेक्शन टोचले जातील, औषधं दिले जातील, गोळ्या औषध दिल्या जातील, मोबाईल काढले जातील. मोबाईल जमा झाला का मग इथं यायचं म्हणजे कॉन्टॅक्टच नाही. आणि सर्वात मेन म्हणजे ही व्यवस्था कोणासाठी माहिती आहे का, तुमच्या वासनिकांसाठी. का सर्व दिशा वासनिक मंडळी कोणासाठी काम करतंय, बाबांनी सांगितलंय वासनिकांसाठी काम करतंय. म्हणजे जे वैतागलेले आहे, त्रसलेले आहे, घरात भांडणं झाले का तुम्हाला सर्वात जास्त सिक्युरिटी. आता तुम्हाला भांडणं करू नका नाही तर आमचा आश्रम तयार आहे, म्हणजे घरच्यांचा त्रास कमी आणि तुम्हाला बी भविष्यात बाबा आता कारण सांगायचं काहीच कारण नाही किंवा आता जायचं कुठं जायचं कुठं जायचं कुठं. आता दोन दोन आहे, एक नाही दोन दोन. शहराच्या जवळ असेल तर शहराच्या जवळ, शहराच्या लांब असेल तर शहराच्या लांब. बरं तर दिगंबर दादा ते ताई सेवा करायला तयारच आहे, ते म्हटले कधी किती पाठवा, आम्ही काही अडचणच नाही म्हटले. रघु दादा मधून मधून येतच राहतात, त्याच्यामुळे असं आपण काही समजू नये. सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ हे महाराष्ट्र राज्यावरती काम करते, वासनिकांसाठी काम करते आणि आपण वासनिक दशेत आहोत आणि आपल्यासाठी सर्वात पहिले आपण हा विचार करतो आपल्यासाठी, दुसऱ्यांसाठी नाहीये. सुरुवात पहिले मंडळाचे कोणताही लाभ जो असतो तो लाभ कोणाला भेटतो, त्याचे जवळचे त्यांना, तुमच्यापेक्षा जवळचं आमचं कोणीच नाही, तुम्हाला पहिले लाभ देण्यासाठी हा सारा उपक्रम आहे. आणि अण्णांचं म्हणणं, अण्णांची प्रेरणा आणि अण्णांची ताकद आपल्याला देण्याचं कारण अण्णा बघा तुम्ही विचार करा, अण्णांना कुठे बोलवा. आताच मध्ये बोलले तो अण्णा कुठे बोलावतात म्हणशील, आता हे बोलणारच आहे अण्णा, आता बोलण्यातून ते सांगणारच आहे आपल्याला, कुठे गाड्या घालायला लावतात कुठे बी काय करतात. आणि अण्णांचा एक शब्द.